लातूर जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसामध्ये झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आज आहे लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील जवळगा या गावामध्ये आणि माझ्या या ठिकाणी आपण बाजूला पाहत आहेत टरबुजाची ही शेती आहे आणि या शेतकऱ्यांनी 4.5 एकर शेतीचा बैनामा ठेवून लोकांकडून व्याजी पैसे उचलून ही शेती केली होती आणि या पावसामुळे या टरबूज शेतीचं पूर्णपणे नायनाट झालेलं आहे आणि या ठिकाणी हे जे फळ आहेत हे पूर्णपणे नासून गेलेले आहेत. माझ्यासोबत आहेत शेतकरी व्यंकटराव कदम. आपण नेमकं या त्यांच्याकडून एकंदरीत ह्या पिकावर किती खर्च झालेला आहे आणि त्यांचं किती नुकसान झालेलं आहे आपण या ठिकाणी त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत, जाणून घेणार आहोत. मामा,
हां.
आपलं एकंदरीत किती नुकसान झालेलं आहे पावसामुळे टरबूजा पिकाचं?
आता 2 लाखाच्या जवळ झाले इथं.
2 लाख रुपये खर्च केलेला होता.
हां. हां, आणि तिकडे काय आणि टरबूज आहे.
तिकडे पण टरबूज आहे दुसरीकडल्या शेतीमध्ये आणि तिकडले प्लॉट असाच पावसामुळे गेलेला आहे.
हां. हां. हो हो.
आता ही शेती करताना तुम्हाला जो खर्च आलेला आहे 2 लाख रुपये, तुमच्यासोबत चर्चा केल्यानंतर कळतं की आपण सावकारी कर्ज काढलेलं आहे, शेतीचा बैनामा तर किती उचलले होते पैसे?
हां. बैनामा करून काढलेला आहे. 5 लाख.
5 लाख रुपये.
हां.
मग आता तुमचं हे जे नुकसान झालेलं आहे यावरती सरकारकडे आपली काय अपेक्षा आहे?
हां. मस्त काही सहाय्य सहाय्य करावं, मदत करावं ही अपेक्षा.
कोणी अधिकारी वगैरे कोणी आले होते का पाहण्यासाठी?
आता आलते म्हण तलाठी साहेब, तलाठी साहेब आलते म्हणे, मला काही भेट झाली नाही. इथे येऊन बसतो, घरला जातो.
हां.
सुधरत नाही मला, जायला दिसेना डोळ्यानं, डोळा गेला.
आता मदत सरकारनं कशा स्वरूपानं आपली मदत केली पाहिजे?
काहीतरी मदत करा.
म्हणजे तुमची कर्जमाफी झाली पाहिजेत का हे जे नुकसान झालेलं आहे भरपाई करून मिळाली पाहिजे?
कर्जमाफी, कर्जमाफी, नुकसान भरपाई हे झाली पाहिजे मला.
ते अतिशय साधा भोळा स्वभाव असलेले शेतकरी आहेत आणि एकंदरीत त्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्यांच्यामुळे ते पूर्णपणे खचून गेलेले आहेत आणि त्यांची सरकारकडे अशी मागणी आहे की जे काय त्यांनी कर्ज उचलून हे नवीन प्रयोग शेतीमध्ये केला होता तो पूर्णपणे या पावसाच्या पाण्यामुळे फसलेला आहे आणि पूर्णपणे हे शेतकरी जे आहेत हे कर्जाखाली डुबलेले आहेत. तरी पाहूयात सरकार यांच्याकडे लक्ष देऊन यांचं संपूर्ण म्हणजे जे काही नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई करून देतं का आणि या शेतकऱ्याला पुन्हा एकदा आधार देऊन शेती करण्यासाठी उभं करतं का? लोकशाही भारतसाठी मी संतोष रेड्डी, अहमदपूर, लातूर.
नाव दिलीप व्यंकटराव कदम, राहणार जवळगा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. <clears throat> माझी मी फुलशेती 10 वर्षापासून करतो आहे. तर सर्वात मोठं नुकसान ह्या वर्षी झालेलं आहे. कमीत कमी माझ्या शेती या झेंडू लावण्यासाठी 1.5 लाख रुपये खर्च आलेला आहे. तर 3 एकरला म्हणजे 1 हेक्टर 8 गुंठे जमीन आहे, एवढा ह्याला खर्च आलेला आहे. तर माझे हे पूर्ण 10 वर्षापासून फुलशेती करतो आहे. तर मी पूर्ण पैसे व्याजी काढलेले आहेत. माझ्या ह्या आता ह्या ज्या प्लॉटवर उभा आहे त्या 4.5 एकरचा माझा बैनामा आहे.
ते बैनामा करून कमीत कमी 2 वर्ष झालेलं आहे. माझ्या लेकराच्या शिक्षणासाठी एक मुलगी UPSC class करते, मुलगा BSc ॲग्रीला आहे. या शिक्षणासाठी आणि शेतीसाठी मी असे टोटल 5.5 लाख रुपये बैनामा करून 4.5 एकरचा काढलेला आहे. आणि शासनाकडून असे तुटपुंज्या मदतीनं काही होणार नाही. छोट्याशा पूर्ण मला थोडं जर आधार दिला तर मी अजून बळकट होईल आणि अजून डबल त्याच रस्त्याने जाण्याचा मी प्रयत्न करेन.
सरकारी कर्ज काही शासकीय?
आहे सर, SBIचं 3.5 लाख रुपये.